पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रविंद्र भगत यांच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन समारंभ आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते तसेच ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. येथील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि विकासात्मक कामांना गती देण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला. आपण कळंबोलीच्या सर्वांगीण विकासासाठी अखंड प्रयत्नशील असून अनेक कामे पूर्णत्वास येत असल्याने आगामी वर्षभरात कळंबोलीचा कायापालट होईल, असा ठाम विश्वास रविंद्र भगत यांनी व्यक्त केला. यावेळी भगत यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे आमचे असे खंदे असे नगरसेवक रविंद्र भगत यांच्या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवा भारत घडवण्यासाठी ज्या पद्धतीनं देशभरामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची कामं पार पडत आहेत, यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा जोमानं काम होत आहे. केंद्र सरकारच्या योजनांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची जोड मिळते आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य माणसांची कामं करू शकत आहे. आणि त्यामुळेच आज या कार्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या परिसरातल्या लोकांना जे जे अडचणी भेडसावत आहेत, या अडचणी सोडवणं आणि त्याचबरोबर विकासाची वेगवेगळी कामं त्यांच्यासाठी आणणं, यासाठी या कार्यालयाचा रविंद्र भगत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निश्चितपणाने उपयोग होईल.
पक्षप्रवेश देखील सर होतो त्या नेतृत्वाखाली.
रविंद्र भगतजी हे अतिशय तडफदार असे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आज जे जे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत त्या सगळ्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांच्या वरती विश्वास ठेवणारे अनेक लोक आहेत, यांची सुद्धा कामं करण्यासाठी सुद्धा या पक्षप्रवेशाला बळ मिळेल.
या कळंबोलीमध्ये माझे तीन जनसंपर्क कार्यालय आहेत. त्याच्यामध्ये मध्यवर्ती कार्यालय म्हणजे मोठा जो कार्यालय तो इथे आहे. गेल्या 15 वर्षापासून इथेच माझा जनसंपर्क. आज ग्राउंड प्लस वन अशा दोन्ही मिळून मी रिनोव्हेशन केलं. फर्स्ट फ्लोअरला पण जनसंपर्क कार्यालय. मी गेल्या 15-20 वर्षापासून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोकांची जनसेवेची कामं करत आहेत आणि त्या नित्यनियमाने करत आलेलो आहे आजपर्यंत.
सर, कळंबोली परिसरामध्ये विविध प्रश्न आहेत. आपण या आपल्या माध्यमातून कशा प्रकारचे सोडवणार?
खरं तर आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या बऱ्याच 10 वर्षापासून सातत्याने सिडको असेल, महानगरपालिका असेल, यांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे कळंबोलीतला विकास व्हावा या दृष्टीने सातत्याने दिवस रात्र जीवाची कुठलीही पर्वा न करता आंदोलन केलं, उपोषण केलं. कोरोनाच्या सारख्या महामारीमध्ये पण मी उपोषणाला आधार घेतला आणि कळंबोलीचा विकास व्हावा हे एक मात्र कारण आणि म्हणजे माझा निर्धार आहे. या निर्धारासाठी मी कळंबोलीच्या माध्यमातून ज्या समस्या होत्या या पनवेल महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये असेल, स्थायी समितीमध्ये असेल, सातत्याने कळंबोलीतला विकास व्हावा. मग आज आपण राहिला रस्ता पाहिले असेल, या कळंबोलीतला जो मोठा रस्ता सगळ्यात आहे, माननीय गणेश देशमुख साहेब, त्यावेळेस माझा 18 मेला वाढदिवस होता. कळंबोली गावात अनेक विकासाची कामं जी मी आंदोलनाच्या माध्यमातून मंजूर करून घेतली, काही प्रमाणात कामं राहिली, परंतु त्या कामे मंजूर झाली. त्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी मला ग्वाही दिली का भगत साहेब, तुम्ही सातत्यानं कळंबोलीवर अन्याय होतोय, अन्याय होतोय सातत्याने मांडता, पण भगत साहेब तुम्हाला माझा रिटायरमेंट म्हणजे इथनं मी ट्रान्सफर होणार काही काळानंतर त्यांना असं समजलं, पण तुमचा एक कळंबोलीतलं काम जो रस्ता आहे या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिली. याचा भले श्रेय कोणी घेऊ द्या, परंतु एक नक्कीच आहे, लोकांची सातत्याने मागणी होत असताना मी सातत्याने लोकांचे प्रश्न हे महानगरपालिकेत मांडत असताना काही प्रमाणात आदरणीय गणेश देशमुख साहेब यांनी सुद्धा आणि सत्तेमध्ये असणारे लोक सुद्धा यांनी सुद्धा मला जवळून पाहिलं आणि त्याच माध्यमातून मी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक कामं ही कळंबोलीतल्या विकासाच्या दृष्टीने मांडलेली आहेत आणि ती मला वाटतं या वर्षभराच्या आतमध्ये कळंबोलीचा कायापालट होणार हे जे ग्वाही आपल्याला देतो.
कळंबोलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सगळे तरुण आपल्याकडे आकर्षित होतात. आपल्या कार्यप्रणालीवर स्वतः आमदार साहेब देखील खुश आहेत. प्रभाग 10 मध्ये आता खरं चुरशीची लढत असणार आहे. आपल्याला तिकीट देखील जाहीर केलेलं आहे, औपचारिकरित्या सांगतो. तर प्रभाग 10 मध्ये आपली तयारी कशी असणार आहे? तुमचे सहकारी अशोक मोठे हे देखील तुमच्या सोबत आहेत.
तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या विरोधात कोण नगरसेवक आहे मी मागील पण बघितला नव्हता का कोण महानगरपालिकेमध्ये माझ्या उमेदवार उमेदवार आहे, जो असेल तो. मला असं कुणाच्या बद्दल बोलायचं नाही, फक्त जनतेने कळंबोलीला सांगायचं, मला काल कळंबोलीला करायला सांगायची गरज नाही. रविंद्र भगत काय काम करतो हे कळंबोलीकर जाणून आहेत. त्याच्यामुळे मी काम करत असताना कोण कोण काय करतो त्यापेक्षा मी काय स्वतः काम करतो लोकांसाठी एवढं मात्र मी करतो. आणि बाकी सहकारी माझे जसं तुम्ही नाव घेतलं मोठे असतील कातारदाई माझ्या सगळ्या ज्या कमी कमीच फरकामध्ये त्यांचा पराभव झाला, पण आता आम्ही सर्वच एकत्र आहोत. मला वाटत नाही का आता कुठली कठीणाई आमच्याकडे आहे. कळंबोलीकरांचा प्रेम आणि कळंबोलीकरांचा जो उत्साह पाहता आम्ही चारही जण आमच्यासोबत जो येईल हा तो आम्ही 100% निवडून या कळंबोलीच्या वतीने आपल्याला सांगतो.
रविंद्र भगत यांचा राजकीय गुरु कोण असा देखील प्रश्न विचारला जातो जनतेकडून.
राजकीय तरी माझा जनता आहे आणि जनताच राहणार आहे.
सर, पाहायला गेलं तर आज भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून और आपल्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज मोठ्या संख्येने पक्ष प्रवेश झालेले, याकडे कशा प्रकारे पाहता?
तुम्हाला सांगतो, पक्ष प्रवेश हा निमित्त मात्र आहे. मी मागे ज्यावेळेस काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा एक पदाधिकारी नव्हतो, फक्त शेतकरी कामगार पक्षाचं काही गोष्टीच्या सुरुवात झाली, त्या माध्यमातून मी कुठल्याही लोकांना माझ्यासोबत पक्ष केला. रविंद्र भगत म्हणून मला माझे सहकारी असतील मित्र म्हणजे आता या व्यासपीठावर पण आपल्याला सांगू शकतो, अनेक जे आहेत कुठल्याही पक्षाचे नाहीत, कुठल्या पक्षाचे पण आहेत, पण ते मला शुभेच्छा देण्यासाठी इथे आले, कारण त्यांना पक्ष काही असला तर रविंद्र भगत हा आपला काम करतो, जनतेचं काम करतो, त्याचा कुठल्याही पक्षात असू द्या तो माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे मी ही ग्वाही आपल्याला देतो.
स्थानिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्षामध्ये काय फरक आहे?
आपल्याला मगाच भाषणामध्ये सांगितलं का खरं तर मी बोललं नाही पाहिजे, मी पक्षात काम केलंय, परंतु काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला कुठल्याही पक्षाची गरज नसते, परंतु एक नक्कीच आहे का या ठिकाणी काम करत असताना भारतीय जनता पार्टी हा एक वेगळाच महामेरू आहे. म्हणजे देशामध्ये जो काम करत असताना आदरणीय मोदी साहेब, आता मी मोदी साहेबांवर एवढं बोलणारा मोठा कार्यकर्ता नाही, परंतु त्यांचे जे विजन आहेत ना ते खूप वेगळे आहेत. आपल्याला सांगू इच्छितो का मी थोड्याच वेळापूर्वी म्हटलं का एक स्थायी समितीमध्ये ज्यावेळेस मार्ग स्थायी समिती आपले रायगड जिल्हा सदस्य म्हणून मला घेतला कमिटीवर, त्या कमिटीमध्ये मी पाहिलं वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. म्हणजे 365 दिवस तुम्ही लोकांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये कसं राहू शकता, रोज त्यांचे एक ना दोन कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही काय करा ना तर नाही करा, पण त्यांच्या ह्या म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये ही अशी सिस्टम आहे का तुम्हाला काम करून घ्यावं लागेल. जनतेची कामं करण्यासाठी भारतीय जनता पार्टी एक एक पक्ष आहे.
रवींद्रदादा भगत हे शेका पक्षात असतानाही जनसंपर्क चालवतच होते, पण आज जनसंपर्क चालवत असताना जी त्यांच्याकडे रेलचेल चालू असते दिवसभरात ती काय अविस्मरणीयच आहे. आणि आज आमच्या या मायमावल्या आमच्यासोबत आल्यात आणि आम्हाला नक्कीच रवींद्रदादांना बल देतील, मला बल देतील आणि या जनसंपर्क कार्यालयातून चांगलेच चांगले प्रश्न उत्तर येऊन जातील आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवायला दादा बसलेलेच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही पण थोडे थोडे काहीतरी करू आणि या जनसंपर्कातून प्रत्येकाचं काम 100% होईल असंच बोलते.
खऱ्या अर्थानं कळंबोलीमध्ये काही वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी काम करत असताना प्रत्येक पक्षाचं एक कार्यालय असायचं. आता प्रत्येक प्रभागामध्ये दोन दोन तीन तीन कार्यालय आहेत. तर आता आणि आमचं आता सुदैव आहे, पहिलं दुर्दैव होतं की रवी भगत साहेबांसारखा कार्यकर्ता किंवा नेता किंवा सहकारी माझ्यासोबत पहिल्यापासून असायला पाहिजे होता, हे आता कुठेतरी जाणवते. त्याचं कारण असं आहे, कारण का आम्ही सत्तेमध्ये राहून संघर्ष करत होतो आणि हे विरोधामध्ये राहून संघर्ष करत होतो, पण ते जर काही वर्षापूर्वी आम्ही एकत्र असतो तर आज चित्र वेगळं असतं. आणि म्हणून आज जे आज संपर्क कार्यालय चालू केलेलं आहे, आज आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलं पण कधीच आमची तुम्ही सुद्धा नाही झाली. आणि असं नेतृत्व ज्यावेळी एकत्र येतं, आम्हाला सहवास लाभतो, त्यावेळी नक्कीच विकास गंगेला चालना मिळते.
तुमच्या विरोधी पार्टीत हे आधी होते, रवींद्र भगतांना तुम्ही आता जवळून ओळखताय, कसा स्वभाव आहे त्यांचा, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
रवींद्र भगत साहेबांना खूप वर्षापासून मी ओळखतोय, परंतु त्यांनी विरोधात होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी कधी आरेरावी नाही केली किंवा दादागिरी नाही केली. आज हे स्थानिक होते, आम्ही उपरे होतो, तरी सुद्धा त्यांनी आम्हाला कधी जाणवू दिलं नाही की तुम्ही बाहेरून आलात आणि काम करतात. तरी पण आता आम्ही मनोमिलन झाले आणि नक्कीच आज ज्या पद्धतीनं रविदादाने हे जे काम केलेलं आहे, असंच काम ह्या प्रभाग 10 मध्ये अपेक्षित होतं. हे पूर्वीच व्हायला पाहिजे होतं, उशिरा का पण होतंय, पण आता इथून पुढे आज रविदादाला इथं चॅलेंज नाहीये.